या तीन महिलांच्या हातून, ज्येष्ठ आपल्या शेतकरी महिलांच्या हातून हे अन्नत्याग आंदोलन मी आज स्थगित केलेलं आहे फक्त अकरा तारखेपर्यंत. अकरा नंतर, बारा नंतर आपण ठरवू सगळं कसं करायचं पुढे. ओके, चलो, thank you. केलं आहे. त्या अनुषंगाने आपल्या निवेदनात नमूद केलेल्या मागण्यांच्या संदर्भामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय दिलीप वळसे पाटील बुलढाणा यांच्याशी उपमुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेनुसार दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये सर्व संबंधित विभागाचे अधिकारी मंत्री यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी आपण संदर्भ क्रमांक एक चे निवेदनानुसार सुरू केलेले उपोषण स्थगित करण्यात यावे अशी राज्य सरकारच्या वतीने आपणास विनंती करण्यात येत आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या सहीचं हे पत्र आहे. गेल्या चार दिवसापासून मी सिंदखेड राजाला मा राजमाता जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलन करत होतो. सोयाबीन कापसाला दरवाढ, पीक विमा, कर्जमुक्ती यासह शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन आम्ही बसलो होतो. हे सरकार आम्हाला दाद देत नव्हतं, पण अखेर शेतकऱ्यांच्या रेट्यापुढे सरकारला झुकावं लागलं आणि अकरा तारखेला, अकरा सप्टेंबरला सरकारने मला आणि माझ्या सहकाऱ्यांना चर्चेला बोलवलेलं आहे. तसं पत्र राज्य शासनाने आम्हाला दिलं. अकरा सप्टेंबरला उपमुख्यमंत्री अजितदादांच्या अध्यक्षतेखाली संबंधित विभागाचे मंत्री आणि संबंधित विभागाचे अधिकारी यांच्यासोबत आमची बैठक होईल. अकरा सप्टेंबरच्या बैठकीमध्ये सकारात्मक तोडगा निघाला तर उत्तम, नाही निघाला तर मग मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू आणि राज्य सरकारच्या या चर्चेच्या निमंत्रणावरून तूर्त अन्नत्याग आंदोलन स्थगित करीत आहे चार दिवसासाठी. पण अकरा तारखेच्या बैठकीत सरकारबरोबर काय निर्णय होतो त्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू.